मित्रांनो, मुंबई महापालिकेच्या बाबतीत एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. कोर्टाचा एक असा निर्णय आला ज्यामुळे भाजपचा संपूर्ण खेळच बिघडला. मुंबईत महापौर पदासाठी रस्सीखेच चालू असतानाच मुंबई हायकोर्टाचा एक असा दणका बसला की ज्यामुळे भाजपच्या अडचणीत कमालीची वाढ झाली आहे. अशा एका केसमध्ये हायकोर्टाने जो निर्णय दिला त्यांनी संपूर्ण राजकारणच बदलून गेले आहे. भाजपच्या हातातून मुंबई निसटणार आणि महापौरपद जाणार अशी परिस्थिती निर्माण झाल्याने सर्वत्र खळबळ माजली आहे. कालपर्यंत भाजप हा सर्वात मोठा आणि प्रबळ पक्ष म्हणून समोर येत होता, पण अचानक कोर्टाचा निर्णय आणि पडद्यामागील काही गुप्त हालचालींमुळे महापौरपद आता भाजपपासून लांब गेले आहे. विशेष म्हणजे ज्या भाजपकडे नगरसेवकांचे मोठे संख्याबळ आहे आणि सर्वाधिक जागा निवडून आल्या आहेत, त्यांच्याच नगरसेवकांनी आता माघार घेतल्याचे चित्र दिसत आहे. नगरसेवक नोंदणी करण्यासाठी टाळाटाळ करू लागले आहेत. मुंबई महापालिकेच्या राजकारणात जे घडले त्याचा कोणी विचारही केला नव्हता. या परिस्थितीमध्ये दोन मुख्य कारणे आहेत. पहिले म्हणजे हायकोर्टाचा, ज्याने भाजपची अडचण वाढवली होतीच, पण खरा खेळ तर एका अशा व्यक्तीमुळे संपला ज्याचे नाव संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. ही व्यक्ती मुंबईत असा काही चमत्कार करेल असे कुणालाच वाटले नव्हते. कालपर्यंत न्यूज चॅनलवर वेगवेगळ्या अफवा पसरत होत्या. कोणी शिंदेंचे नाव घेत होते, कोणी फडणवीसांचे, तर कोणी ठाकरे जिंकणार असे म्हणत होते. पण महाराष्ट्राच्या राजकारणातील एका अतिशय अनुभवी आणि जुन्या खेळाडूकडे कुणाचेच लक्ष गेले नाही आणि हीच सत्ताधाऱ्यांची सर्वात मोठी चूक ठरली. त्यांनी असा काही डाव टाकला की ज्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री आणि भाजपचे चाणक्य मानले जाणारे देवेंद्र फडणवीस हे देखील हादरले आहेत. काही काळाच्या आतच सत्तेची गाडी पायाखालून सरकली आहे. अर्ध्यामागे इतक्या वेगाने हालचाली झाल्या की याची कल्पना कोणालाच आली नाही. आता भाजपच्या अडचणीत वाढ झाली आहे, कारण ही केवळ सत्तेची खेळी राहिली नसून कोर्टामध्ये सरकारच्या विरोधात एक महत्त्वाची नोंद करण्यात आली आहे. महाडमधील दंगलीच्या एका प्रकरणात राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांचा मुलगा विकास गोगावले हा आरोपी होता. तांत्रिकदृष्ट्या सरकारशी थेट संबंध नसला तरी कोर्टाने जे ताशेरे ओढले आहेत त्यांनी भाजपची पूर्णतः गोची झाली आहे. या कोर्ट केसचा उल्लेख आता केवळ कोर्टापुरता मर्यादित नसून तो मुंबईच्या महापौर निवडीच्या राजकारणातही होऊ लागला आहे. आता कोर्टात नक्की असं काय घडलं की ज्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या अडचणी वाढल्या? मुंबई महापालिकेचे महापौरपद भाजपच्या हातातून कसं काय गेलं? आणि या संपूर्ण खेळामधला तो अदृश्य चेहरा नेमका कोण आहे ज्याने हे प्रकरण पूर्णतः पलटवून लावलं? मुंबईचा महापौर आता नेमका कोण होणार? चला जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. मुंबईच्या हवेत सध्या एक वेगळंच राजकारण शिकते. गेले अनेक दिवस ज्या महत्त्वाच्या खुर्चीसाठी म्हणजेच मुंबईच्या महापौर पदासाठी दिल्लीपासून गल्लीपर्यंत जी चुरशीची लढत सुरू होती, त्या संघर्षाचा निकाल आता जवळपास लागल्यात समजते. हो, तुम्ही बरोबर ऐकलत. सूत्रांकडून मिळालेल्या अत्यंत खात्रीशीर माहितीनुसार मुंबईचा महापौर कोणाचा होणार हे आता निश्चित झालं आहे. आणि सर्वात मोठी बातमी ही आहे की भारतीय जनता पक्षाने या शर्यतीतून माघार घेतल्याचे बोलले जाते. मिशन ताकद पणाला लावली होती. त्यांच्या हातून आता मुंबईची सत्ता निसटली आहे असं दिसते. कारण महाराष्ट्राच्या राजकारणात असा एक मास्टर स्ट्रोक खेळला गेलाय, ज्याची कल्पना ना दिल्लीला होती ना मुंबईतल्या मोठ्या रणनीतिकारांना. कुणालाही सुगावा लागू न देता पडद्यामागे अशा काही वेगवान हालचाली झाल्या आहेत की आज भाजपच्या गोटात प्रचंड अस्वस्थता पसरली आहे. आता या संपूर्ण कथेचा नायक ठरतोय तो म्हणजे एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्यातला संघर्ष. एकनाथ शिंदे आपल्या जिद्दीवर आणून बसले आहेत. त्यांनी स्पष्ट सांगितलं की मेहेर तर शिवसैनिकच बनेल. शिंदे किंगमेकर बनायला तयार नाहीत, तर त्यांना स्वतःचाच वर्चस्व हवा आहे. दुसरीकडे भाजपनेही शिंदेंना इशारा दिलाय की जर महायुतीचा महापौर झाला तर तो भाजपचाच असेल, नाहीतर आम्ही विरोधात बसायला तयार आहोत. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनीही जाहीरपणे बोलून दाखवले. हे सूचक विधानसभेसाठी एक मोठी चेतावणी मानली जाते की जर बीएमसीवर भाजपचा कब्जा झाला तर त्यांची शिवसेना केवळ ठाण्यापूर्वी मर्यादित राहून जाईल, कारण शिवसेनेची मुख्य ताकद मुंबई आहे. महायुतीमध्ये परिस्थिती इतकी चुरशीची झाली आहे की नगरसेवकांची नोंदणी करण्याची प्रक्रिया भाजपने थांबवली. भाजपला आपल्या मित्रपक्षावर म्हणजेच शिंदे गटावर आता अजिबात विश्वास राहिलेला नाही. त्यांना भीती वाटते की जर आज नगरसेवकांची नोंदणी केली तर उद्या हे नगरसेवक दलबदल करतील किंवा आई निवडणुकीत पाठीत खंजर खुपसील. म्हणूनच एकतीस जानेवारीला होणारी निवडणूक आता फेब्रुवारीपर्यंत ढकलण्यात आली आहे. पण नोंदणी का थांबली याचा खरं कारण म्हणजे भाजपने शिंदे नाईक अट घातली होती. दोन्ही पक्षांच्या नगरसेवकांनी एकच गट म्हणून नोंदणी करावी, पण शिंदेनी याला नकार दिला. त्यांना आपले अस्तित्व टिकवायचे. याच खेचाखेचीतून भाजपा आता आम्ही विरोधात बसू अशी भाषा करू लागली. आता या समीकरणाचा फायदा थेट उद्धव ठाकरे गटाला मिळताना दिसतोय. जर शिंदेंचे एकोणतीस नगरसेवक मतदानातून बाहेर पडले तर काय होईल? एकूण दोनशे सत्तावीस जागांच्या बीएमसीमध्ये बहुमताचा आकडा एकशे चौदा आहे. जर शिंदेंचे एकोणतीस नगरसेवक बाजूला झाले तर उरलेल्या एकशे अठ्ठ्याण्णव सदस्यांमध्ये बहुमतासाठी केवळ शंभर मतांची गरज लागेल. अशा काँग्रेसकडे चोवीस आणि मनसेकडे सहा अशी मिळून पंच्याण्णव आधीच आहेत. समाजवादी पक्षाचे दोन सदस्य ही ठाकरेंना पाठिंबा देण्याची शक्यता आहे. म्हणजेच शिंदेंच्या अट्टहासामुळे किंवा तटस्थ राहण्यामुळे मुंबईच्या महापौरपदाची माळ पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या गळ्यात पडण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. या संपूर्ण खेळात शरद पवारांनी टाकलेला तो एक अदृश्य डाव आणि भास्करराव जाधव यांनी दिलेले भावनिक आवाहन याने तेल ओतण्याचे काम केले. जाधव हे बाळासाहेबांचे जन्मशताब्दी वर्ष आहे. अशावेळी तुम्ही मुंबई भाजपच्या घशात घालणार का, या एका प्रश्नाने शिंदेंच्या पक्षातल्या जुन्या शिवसैनिकांची मन वळवली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार शिंदेंच्या पक्षातले अनेक आमदार आता मनातून भाजपच्या विरोधात जाऊ लागली आहेत. त्यांना वाटतंय की शिवसेनेची ओळख टिकवण्यासाठी महापौराची खुर्ची आपल्याकडेच असायला हवी.
तिकडे हायकोर्टाच्या त्या दंगलीच्या केसमध्ये मंत्र्याच्या मुलाला झालेली अटक ही भाजपासाठी सर्वात मोठी ठरली. सत्तेचा वापर करून आरोपीला वाचवण्याचा जो प्रयत्न झाला त्यावर कोर्टाने मारलेले गृहमंत्री म्हणून फडणवीसांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. कोर्टाने विचारलं की ज्या मंत्र्याचा मुलगा महिनाभर फरार असतो तो मंत्री कॅबिनेटमध्ये कसा राहू शकतो? या एका केसमुळे भाजप बॅकफुटवर आली असून सत्तेच्या सौदी माझी झाली आहे या संधीचा फायदा विरोधकांनी घेतलाय. आता प्रश्न उरतो की प्रत्यक्ष निवडणुकीच्या दिवशी काय होणार? भाजप आपले नगरसेवक टिकू शकणार का, की शरद पवारांची ती राजकीय खेळी भाजपाला सत्तेपासून दूर ठेवणार? मुंबईच्या राजकीय वर्तुळात अशी खुशबूज आहे की महापौर निवडणुकीच्या दिवशी काही अशा गोष्टी घडतील याची नोंद घेतली जाईल की काही दिग्गज सत्ताधारी नगरसेवक आधीच विरोधकांच्या संपर्कात आहेत, की मुंबईच्या सत्तेसाठी त्यांनी जे जाळं वेळ होत त्यात ते स्वतःच अडकले आहेत. एकनाथ शिंदे यांनी सध्याची आहे ते भाजपसाठी सर्वात जास्त काळजीच ठरते. जर शिंदेंनी भाजपाला पाठिंबा दिला तर त्यांचे अस्तित्व धोक्यात येईल आणि जर त्यांनी विरोध केला तर महायुती तुटेल. या दुहेरी पेसात भाजप अडकले. मुंबईची खुर्ची केवळ एका शहराचा महापौर ठरवणारी ठरवणारी आहे. ज्याच्याकडे मुंबई त्याच्याकडे राज्याची तिजोरी आणि सत्ता. म्हणूनच ही लढाई आता इतकी रहस्यमय झाली आहे, प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाकले जाते. पण सध्या तरी कोर्टाची चपराक, शिंदेंची नाराजी आणि विरोधकांची वाढती यामुळे भाजपच्या अडचणींमध्ये प्रचंड वाढ होताना दिसते. ही एखादी ट्रेलर फिल्म शोभावी अशी जबरदस्त कथा मुंबईच्या राजकारणात सध्या लाईव्ह सुरू आहे. एकीकडे सत्तेची ओढ आणि दुसरीकडे अस्तित्वासाठी सुरू असलेली धडपघड. शरद पवारांनी मांडलेली ही राजकारणाची विचारा आता कोणत्या दिशेला जाते हे पाहणं रंजक ठरेल. काय होईल पुढे? कोण बसणार त्या ऐतिहासिक खुर्चीवर? भाजपा आपली मुंबई पुन्हा मिळवणार की uddhav thackeray पुन्हा एकदा बाजी मारणार? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला लवकरच मिळतील. तोपर्यंत राजकारणातील या रहस्यमयी घडामोडींवर आमची नजर कायम राहील. सूत्रांच्या माहितीनुसार ही तर केवळ सुरुवात आहे. तर मित्रांनो, हा होता मुंबई महापालिकेच्या त्या धक्कादायक हालचालीचा संपूर्ण रिपोर्ट. आता एक गोष्ट नीट लक्षात घ्या, हे राजकारण चाणक्यही देऊ शकत नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या व्हिडिओमध्ये दिलेली सगळी माहिती ही सूत्रांकडून मिळालेली शक्यता आहे. आम्ही याला अधिकृत पुष्टी देत नाही, कारण या राजकारणात जोपर्यंत सही होत नाही तोपर्यंत काही फायनल असतात. पण मला आता तुमच्याकडून जाणून घ्यायचे, तुम्हाला काय वाटतं? फडणवीसांचा मास्टर स्ट्रोक चालेल की शिंदेंची केल की ठाकरेंचा विजय होणार की कोणी अदृश्याचे गेम पलटून टाकणार? तुमचं जे काही मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. पाहूया कोणाचं प्रेडिक्शन बरोबर ठरतंय. आणि हो, असेच रोखठोक अपडेट हवे असतील तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत सावध रहा, पाहत रहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. तुमच्यामध्ये कोणाचा महापौर होणार नक्की कमेंटमध्ये नोंदवा. धन्यवाद.